प्रसिद्ध इतिहास अभ्यासक इंद्रजी सावंत यांना साधारण एक महिन्या अगोदर मध्यरात्री एक कॉल आला होता, ज्यामध्ये त्यांना धमकी दिली गेली होती. फक्त धमकीच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधानं करण्यात आलेली होती आणि हा कॉल करणारा माणूस म्हणजे प्रशांत कोरटकर असल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रभरात वातावरण चिघळलं आणि प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करा अशी मागणी राज्यभरातून व्हायला लागली. पण एक महिना उलटून गेला असला तरीही प्रशांत कोरटकर अजून काही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाहीये. उलट सध्याच्या माहितीच्या आधारे प्रशांत कोरटकर Dubaiला गेला असल्याची चर्चा रंगते, कारण सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल होतोय आणि हा फोटो Dubaiतला असल्याचं सांगितलं जात आहे. आता एका महिन्यानंतर प्रशांत कोरटकर Dubaiला कसा जाऊ शकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. याच विषयासंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. आता सध्या राज्यात औरंगजेबाच्या कबरीचा प्रश्न पेटलेला असताना प्रशांत कोरटकर कुठे आहे असा प्रश्न विरोधक विचारत आहेत. अशा एकूण स्थितीत आता सोशल मीडियावरती प्रशांत कोरटकरचा एक फोटो व्हायरल होतोय, ज्यामध्ये प्रशांत कोरटकर हा परदेशात असल्याचं दिसतंय. त्याच्या मागे एक अरेबिक भाषेतला एक बोर्ड असून एक गाडी देखील दिसत आहे, ज्याच्या नंबर प्लेटवरून हे ठिकाण दुबई असू शकतं असं वाटतंय. पण यामागं आणखी एक वेगळाच ट्विस्ट समोर येताना दिसतोय. त्याचं कारण म्हणजे आता जो फोटो व्हायरल होतोय तो नेमका कधीचा आहे याबद्दल अनेक तर्क वितर्क विणले जात आहेत. त्यातल्या त्यात या संदर्भात नागपूर पोलीस किंवा कोल्हापूर पोलिसांनीही यावरती अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नसली तरी राजकीय नेत्यांनी याबद्दल काही वेगवेगळे अँगल स्पष्ट केले. ही सगळी चर्चा जोर धरत असताना सुषमा अंधारे यांची सोशल मीडियावरची एक पोस्ट चर्चेत आली आहे. त्या पोस्टमध्ये ते म्हणतायत की कोरटकर Dubaiला पळून गेला ही बातमी दिशाभूल करणारी आहे. तो Dubaiला गेला असं सांगून जे फोटो दाखवले जात आहेत ते फोटो त्यानेच त्याच्या इन्स्टा अकाउंटवरती नोव्हेंबर 2023 लाच अपलोड केलेले आहे. मुळात कोरटकरच्या पहिल्याच दिवशी मुसक्या आवळ्याच्या सोडून त्याला सुरक्षा प्रदान करण्याची ऑर्डर दिली कोणी याचं उत्तर फडणवीस यांनी द्यायला हवं. ज्या नागपूरमध्ये दंगल झाली तो महल म्हणजे गडकरींचा मोहल्ला, फडणवीसांचं गाव आणि बावनकुळे पालकमंत्री असणारा जिल्हा. या जिल्ह्यातील दंगलीची घटना अंगाशी येते म्हणून भाजप रोज नव्या नव्या सनसनीत बातम्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र गेले 3 दिवस सातत्यानं ते तोंडघशी पडत आहेत. दादा हो, भाजपचा कपटी खेळ समजून घ्या. करोडो रुपये भरून जे अधिवेशन भरवलं जातं त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी, शेतकरी, महिला, सुशिक्षित बेरोजगार, शाळेत शिकणारी मुलं, एप्रिल मे मधील पाणी टंचाई यावरती कुठलीही चर्चा होत नाहीये. जाणीवपूर्वक मुद्दे हे डायव्हर्ट केले जात आहेत. म्हणजे सुषमा अंधारे यांनी आपल्या पोस्टमध्ये मांडलेले मुद्दे लक्षात घेतले तर काही वेगळ्या शक्यता पुढे येतात. उदाहरणार्थ, जर कोरटकरचा व्हायरल होत असलेला फोटो जुना असेल तर तो नेमका आत्ताच का व्हायरल होतोय? विधिमंडळात पुन्हा एकदा दुसरी चर्चा होऊन मूळ मुद्दा मागे टाकला जातोय का? आणि असं जर असेल तर त्या सगळ्या मागे कोण मास्टर माइंड आहे, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. दुसरा एक मुद्दा म्हणजे पोलिसांनी नुकतीच प्रशांत कोरटकरच्या पत्नीची देखील चौकशी केली होती.
त्यावेळी तिने आपले पती चंद्रपूरला गेल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांचं पथक चंद्रपूरला रवाना झालं होतं. परंतु त्याच वेळी कोरटकर दुबईला पळून गेल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्याचं बोललं जातंय. सोबतच नागपूरमध्ये जेव्हा हिंसाचार उसळला होता तेव्हा प्रशांत कोरटकर हा चंद्रपुरात असल्याच्या चर्चा होत्या. विशेष म्हणजे चंद्रपूरमध्ये असताना तो एका पोलीस अधिकाऱ्याला भेटल्याची देखील माहिती समोर येते. आता कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कोरटकरला जामीन मंजूर केल्यानंतर त्याच्यावर अटकलेली टांगती तलवार होती. सोबतच भाजपचे आमदार परिणय फुके यांनी माध्यमांना सांगितलं होतं की 2 दिवसात कोरटकरला अटक करण्यात येईल आणि आज तो दुबईला असल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळे नक्कीच अनेक प्रश्न नागपूर पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती निर्माण झाले असल्याचं मत अमोल मिटकरी यांनी मांडलंय. सोबतच दिशाभूल करण्यासाठी संबंधित फोटो त्यानेच व्हायरल केला असल्याचा आरोप देखील अमोल मिटकरी यांनी केला. याआधीही कोल्हापूर पोलीस नागपूरला गेले होते, पण तेव्हाही घरासमोर पोलीस बंदोबस्त असूनही कोरटकर इंदौरला गेल्याच्या चर्चा झाल्या होत्या. त्यामुळे नागपूर पोलीस त्याच्या पाठीशी असल्याचं अनेक ठिकाणी बोललं जात आहे. आता या एकूण प्रकरणात अजून कोणते धागेदोरे पुढे येत आहेत ते पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.